डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी एकवीस कोटी रुपयांचा निधी मी आहे कार्यक्षेत्राबाहेरील जिल्हाध्यक्षांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष जीवन पाटील भोगरे यांची पत्रकार परिषदेत माहिती डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मागील दहा महिन्यापासून मी पाठपुरावा करून या ठिकाणी एकवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे यात अंतरुग्ण विभागाची दुरुस्ती रंगरंगोटी करणे बाहेर रुग्ण विभागाची दुरुस्ती रंगकाम करणे शस्त्रक्रिया विभागाची दुरुस्ती करणे रंगकाम करणे अपघात विभाग व केंद्रीय नोंदणी विभागाची दुरुस्ती करून रंगरंगोटी करणे यात ही कामे आहेत त्या प्रत्येक कामाचा पाठपुरावा आम्ही गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून केलेला आहे त्यात आमचे मित्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं कार्यक्षेत्र हे भोकर आहे त्यांनी दोन ते तीन दिवसाखाली प्रेसला बातमी दिली की डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाला निधी निधी मंजूर मंजूर करून आणला यात त्यांना किती झाला याचीच माहिती नाही मला त्यांनी त्यांना एवढे सांगायचे आहे आपण आपल्या कार्यक्षेत्रात काम करत असताना इतरांच्या कार्यक्षेत्रात आपण लुडबुड करू नये विश्वंबर पवार हे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचा उत्तर दक्षिणचा कवडीचा संबंध नसल्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नांदेड शहर जिल्हाध्यक्ष जीवन पाटील भोगरी यांनी शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केले आज या ठिकाणी जे आपल्या सर्वांना मी बोलवलं आपण कमी वेळात या ठिकाणी आलात माझ्या विनंतीला मान दो त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आज या ठिकाणी यासाठी आपल्याला बोलवलं आहे की विष्णुपुरी येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण महाविद्यालय जे आपलं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी मागील ते नऊ ते दहा महिन्यापासून मी पाठपुरावा करून त्या ठिकाणी एकवीस एकवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे त्यामध्ये अनेक विकासात्मक कामे आहेत आंतर रुग्ण दुरुस्ती आहे बाह्य रुग्ण दुरुस्ती आहे भिंतीवरील कलर त्याच्यानंतर रंग रंगरंगोटी गळती अशा अनेक कामं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि त्या प्रत्येक कामाचा पाठपुरावा मी गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून केलेला त्यामध्ये आमचे स्थानिकचे आमदार आमचे जुने राष्ट्रवादीचे सहकारी मोहना हांबर्डे यांना सुद्धा निवेदन केलं त्यांनासुद्धा विनंती केली की के आपण स्थानिकचे आमदार आहात आपण याकडे लक्ष द्या आणि त्यांनी सांगितलं मला की सरकार तुमचं आहे जीवन पाटील आणि तुम्ही पुढाकार घ्या मी त्या जिथं तुम्हाला लागल त्या त्या ठिकाणी मी तुम्हाला सहकार्य करतो त्यामुळं मी पाठपुरावा केला माननीय आशियान मुश्रीफ साहेबाकडे विनंती केली आजी दादांना भेटलो त्यांना विनंती केली आणि त्या पाठपुराव्यानंतर आज आपल्या हॉस्पिटलला एकवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झाला कामं सगळे आता फायनल स्टेपला आलेली आहे दुसरं आठ कोटी अठ्याहत्तर लाखाचं अजून एक काम प्रस्तावित आहे ते सुद्धा लवकरच होईल मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे आमचे मित्र जे ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांचं कार्यक्षेत्र भोकर आहे त्यांनी दोन तीन दिवसाखाली एक प्रेसला बातमी दिली की विष्णुपुरी शंकरावजी चव्हाण डॉक्टर शंकरावजी चव्हाण महाविद्यालयातला मी वीस कोटी वीस कोटी रुपये निधी मंजूर करून आणला कमीत कमी त्यांना एवढे तर अभ्यास राहायला पाहिजेत की निधी आकडा किती आहे याची जाणीव नाही माहिती नाही त्या अंदाज्यावर त्यांनी माहिती दिली की मी वीस कोटी मंजूर केले ते वीस कोटी नसून एकवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि आठ कोटी अठ्याहत्तर लाख अजून प्रस्तावित आहेत ते एक महिन्यात होतील मला त्यांना एवढं सांगायचंय की मागच्या तीस वर्षापासून मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करतो मला अनुभव आहे की स्थानिकच्या आमदाराच्या सहकार्याशिवाय कुठे काम होऊ शकत नाही आणि त्यामुळं आपल्याला वारंवार पाठपुरावा हो करावा लागतो आणि आपण आपल्या कार्यक्षेत्रात काम करत असताना इतरच्या कार्यक्षेत्रात आपण लुडबुड करू नये याची मला जाणीव आहे पवार हे भोकर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत तिथं प्रयत्न करतात ते ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचा या दक्षिणचा उत्तरचा कुठलाही संबंध नाही मग असा असते वेळेस मागच्या दहा महिन्यापासून मी काम केलं आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम तो करत आहे मला आवर्जून एवढं सांगायचंय विशंभर पवार पाच वर्षाखाली राजकारणात आले मला तीस वर्षाचा राजकीय अनुभव आहे आणि विशंभर पवारांना मी एवढी विनंती करतो सूचना करतो की तुम्हाला जर भोकर मधून निवडणूक लढवायची आहे तर भोकरला तुम्ही इथल्या वीस कोटीचं काय सांगता भोकरला एक पाच कोटी आणून दाखवा तुम्ही आणून दाखवा त्या ठिकाणी मोठे नेते आहेत आपले माहितीचे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री ते हा हजार कोटी आणू शकतात त्यांची मोठी कॅपॅसिटी आहे परंतु ज्या महायुतीमध्ये आपण आहोत आणि ज्या मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत तिथं आणून दाखवा ना चार पाच कोटी आणून दाखवानंतर बोला मी काम करण्याला सक्षम आहे माझे मतदारसंघ उत्तर दक्षिण आहेत मी तिथं सक्षम आहे शहराध्यक्ष म्हणून काम करतो मला एवढं सांगायचं की आपण राहतो महायुतीमध्ये आपण प्रमुख पदावर आहोत याची जाणीव नसेल तर आपण मोकळं झालेलं बर कारण एक तर तुम्ही मायुतीत राहता आदरणीय लोक नेते आपले खासदार प्रताप पाटील उमेदवार असते वेळेस त्यांच्या विरोधात तुम्ही काँग्रेसचा प्रचार केला काम केलं पक्षाकडे के पक्षा त्या महायुतीच्या नेत्यांनी तुमची नोंद दखल म्हणजे तक्रार केलेली आहे त्याची दखल पक्ष श्रेष्ठ आज ना उदय घेणार आहे याची जाणीव शंभर पवारला झाली त्यामुळं दोन महिन्यामध्ये त्यांनी आता त्यांच्या तळफ्याकालची वाळू घसरलेली आहे कारण एक तर तुम्ही मायुतीच्या विरोधात काम करता प्रतापराव पाटील महायुतीचे उमेदवार होते पराभूत झाल्यावर तुम्ही उत्सव साजरा करता हे मला तर वाटते की नाही बेश्रमपणाचा कळस गाठणारा माणूस होता आणि एवढं खालच्या लेवलचं काम करून तुम्ही सांगता की मी जिल्हा देखील आज मी खोट बोलत नाही या दोघांची तक्रार अजित दादा पवार साहेबांकडे झालेली आहे ती महायुतीच्या नेत्यांनी सांगितलेले आहे मला सांगण्याची आज आवश्यकता याच्यामुळे वाटली की त्यांना जे या दक्षिणमध्ये लुडबुड करण्याचं काम करत आहे विश्वंभर पवारला एवढं सांगतो तुझ्यात हिंमत असेल तर तू भोकर विधानसभा मतदारसंघासाठी पाच आण दहा आण वीस कोटी आण आम्ही तुला सहकार्य करण्यास तयार आहोत आणि इतरांच्या कार्यक्षेत्रात आणि मतदारसंघात तुम्ही लुडबुड करू नये फुकटचं श्रेय घेण्याचं काम करू नये